साध्या कार्यक्रमात सुद्धा अगदी उठून आणि सुंदर दिसण्यासाठी या साड्यांची डिझाईन नक्की ट्राय करून बघा. साडीवरील महिलांचं प्रेम हे कोणापासूनही लपलेलं नाहीये आणि साडीवरील प्रेम हे काही संपत नाही, कारण साडी ही पारंपरिक काळापासून असली तरीही साडीमध्ये प्रत्येक महिला ही अत्यंत सुंदरच दिसते. पण तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याचदा महिलांना ना जाड साड्या नेसायला आवडत नाहीत. हलक्या आणि अगदी सुंदर दिसून येणाऱ्या साड्याच त्यांना आवडतात. म्हणून कितीही प्रकारच्या साड्या आपल्याकडे असल्या तरी जेव्हा आपल्याला कोणत्या फंक्शनला जायचं असतं तेव्हा आपल्या कम्फर्ट झोन नुसारच आपण ती साडी निवडतो. बरं, कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही साडी नेसून नक्कीच जाऊ शकता, पण तुम्हाला जर अगदी एका साध्या कार्यक्रमात खूप उठून आणि सुंदर दिसायचं असेल तर नक्की या साड्या ट्राय करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. पहिली साडी आहे रफल डिटेलिंग साडी. आजकाल रफल साडी ही अधिक ट्रेंडमध्ये आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ही साडी अजिबात जाड नाहीये, म्हणून तुम्ही ही साडी आरामात नेसू शकता. नेसायला हलकी आणि दिसायलाही खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. तसंच तुमच्या नेहमीच्या कॅज्युअल लुकमध्ये सुद्धा ही साडी एक नवीन ताजेपण आणून देते, अर्थात एक नवा लुकचा टच असं म्हणू शकतो. तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स किंवा पॅटर्नच्या रफलच्या साड्या या दुकानातून ना विकत घेऊ शकता. पण आजकाल फ्लॉरल प्रिंट रफल ही जास्तच ट्रेंड करते. कॅज्युअल असू दे किंवा पार्टी, तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात ही साडी नेसून जाऊ शकता. तुम्हाला जर जाड साड्या सांभाळता येत नसतील आणि आरामदायक साडीची गरज असेल ना, तर नक्कीच या साड्या वापरून बघा. दुसरी साडी आहे ब्ल्यू लाईन पॅटर्न saree. निळा रंग हा अनेकांना आवडतो आणि साडीमध्ये निळ्या रंगाची साडी ही जास्तच उठून दिसते जर ती व्यवस्थित नेसली गेली आणि वेगवेगळ्या पॅटर्न सोबत. अगदी साध्या साड्यांमध्ये सुद्धा निळ्या रंगाची साडी ही अगदी उठून दिसते. इतकंच नाही तर या रंगाच्या साड्यांमध्ये साध्या साड्यांपासून ते अगदी डिझायनर आणि ट्रेडिशनल साड्या सुद्धा खूपच सुंदर दिसतात. ब्ल्यू लाईन पॅटर्न साडीमध्ये जर तुम्ही अधिक हेल्दी असाल तर ह्या साडीमुळे आपण बारीक दिसू शकतो. अर्थात ही साडी तुम्हाला बारीक दिसण्यात मदत करते आणि तशीच ही साडी तुम्ही अत्यंत सोप्या पद्धतीने नेसू शकता. तिसरी साडी आहे पिंक अँड व्हाईट saree. गुलाबी आणि पांढरा रंग हा सर्वांनाच सुंदर दिसतो. तुम्ही सुद्धा एखाद्या नाईट पार्टीसाठी किंवा कॅज्युअल गेट टुगेदरसाठी ही गुलाबी आणि पांढऱ्या रंगाची साडी निवडू शकता. आणि जर तुम्हाला हवं असेल तर या शिफॉनच्या साडीमध्ये तुम्ही हवं त्या रंगाचा कॉम्बिनेशन सुद्धा करू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या साडीचा लुक हा खूप वेगळा दिसेल आणि सुंदर आणि उठून दिसून येईल. विशेष म्हणजे ही साडी ना डे आणि नाईट दोन्हीसाठी आहे, सो ती सुंदरच दिसणार आहे. बरं, नेक्स्ट साडी टिप आहे काळी साडी. आपण जेव्हा कधी साड्यांचा विचार करतो तेव्हा आपल्या मनात पहिलं तर रंगीबिरंगी साड्याच येतात किंवा एखादा ब्राईट कलर येतो. पण तुम्हाला माहिती आहे का, काळी साडी ही खूपच उत्तम आणि खूप सुंदर दिसून येते नाईट पार्टीजला किंवा कॅज्युअल डिनर्सला जे रात्री असतील. ब्लॅक साडी बरोबर तुम्ही कोणताही ब्लाऊज पेअरिंग करू शकता. जर तुम्हाला अगदीच एका हेवी पार्टीला जायचं असेल किंवा ट्रेडिशनल रिसेप्शन लुक करायचा असेल त्यासाठी सुद्धा एक छान ब्लॅक साडी ही खूपच सुंदर दिसून येते, मग ती एथनिक असो किंवा वेस्टर्न वेअरमध्ये नेसलेली असो. सो तुम्हाला ही स्टायलिंग टिप्स कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे तुम्हाला अजून कोणते स्टायलिंग टिप्स बघायला आवडतील हे सुद्धा. Lokmat Sakhiला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.